जय शिवराय मित्रांनो. हर्णे किनाऱ्यावर सुवर्णगडाचे रक्षण करण्यासाठी ३ दुर्ग बांधले गेले. कनकदुर्ग, गोवा किल्ला आणि फतेगड. त्यापैकी आपण पाहणार आहोत गोवा किल्ला. आणि माझ्यासोबत आहेत आमची सातारची मित्रमंडळी पप्या, भाऊजी, दादा, भाऊ आणि विवेक. गोवा किल्ला विस्ताराने बराच मोठा आहे. तसेच सद्यस्थितीत हा गड बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत उभा आहे आणि आता इकडे दुर्ग संवर्धनाचे कामसुद्धा चालू आहे. या किल्ल्यावर पाहण्यासारखे म्हणजे गोवा किल्ल्याला 2 दरवाजे आहेत, जमिनीच्या दिशेने एक व समुद्राच्या दिशेने एक. किल्ल्याचा मुख्य दरवाजा समुद्राकडील बाजूस आहे. दरवाजाच्या आजूबाजूला अनेक शिल्प आहेत. गंडभेरुड म्हणजे दुमुखी गरुड व त्याने पायात पकडलेले 4 हत्ती असे एक शिल्प आहे. तसेच 3 कुत्र्यांनी एकमेकांचे गळे आपापल्या जबड्यात पकडलेले आहेत व पायात प्रत्येकी 2 हत्ती पकडले आहेत. हत्तींनी आपापल्या सोंडांनी दुसऱ्या हत्तीच्या शेपट्या पकडलेल्या आहेत अशी शिल्पे आहेत. तसेच वाघाची आकृती देखील सुद्धा आहे. अशी अनेक शिल्पे आहेत. किल्ल्याच्या दरवाजासमोरील तटावर एक छोटे मंदिर व त्यात मारुतीची मूर्ती आहे. किल्ल्यात एक साच पाण्याचे मोठं टाकं आहे. किल्ल्याच्या दक्षिण भागात नैसर्गिक उंचवटा आहे. त्यावरती किल्ल्याचा बालेकिल्ला आहे व बालेकिल्ल्यावरील वाड्याचे अवशेष आहेत. तटाला असलेल्या पायऱ्यांनी तटावर चढून गड फेरी मारता येते. गडावर आपल्याला एक विहीर पाहावयास मिळते, पण त्यात आता जलपर्णी वाढलेली आहे. गडावरील कलेक्टरच्या विश्रामधामाचे अवशेषसुद्धा आपल्याला दिसतात. 1862मध्ये किल्ल्यावरती 69 तोफा व 19 शिपाई असल्याचा उल्लेख आढळतो. या गडावर जाण्यासाठी दापोली मार्गे मुरुड हर्णेला यावे. हर्णे गावातून हर्णे बंदराकडे जाताना उजव्या बाजूस समुद्र किनाऱ्यावरती गोवा किल्ला आहे. या गडावरती राहण्याची, जेवण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, पण हर्णे गावात व दापोलीमध्ये सर्व सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.